ईव्हीएम मशीनचा विरोध केल्यानं मारकडवाडी गाव सध्या राज्यात नाही तर देशात गाजतंय. यावरून महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये देखील संघर्ष सुरू आहे. महायुतीचे दोन तरुण तरफदार आणि नेते आपल्या बरोबर आहेत, Gopichand Padalkar आणि Sadabhau Khot. त्यांच्याशी मारकडवाडीला जाताना खास आकाशामधून हेलिकॉप्टरमधून आपण संवाद साधूया, चर्चा करूया. पडळकर साहेब, मारकडवाडीला चाललाय, काय तुमची भूमिका आहे, काय गावात काम आहे सांगा सांगा.
आता का मारकडवाडीचं जे प्रकरण गेल्या आठ दहा दिवसापासून अखंड देशभर आणि राज्यभर गाजतंय, एकच बाजू सातत्यानं लोकांच्या समोर येते की बाबा तो मारकडवाडीतल्या लोकांचं बॅलेटवरती मतदान घ्या असं मागणं आहे. आम्हाला काही तिथल्या लोकांचे फोन आले, तुम्ही आमच्या गावात या, आम्ही महायुतीला भरघोस मतदान दिलेलं आहे, त्या मताचा अपमान होतोय, आमची बाजू सुद्धा कळाली पाहिजे ना. एकच बाजू सगळी राज्याच्या आणि देशाच्या समोर यायला लागलेली आहे. पवार आणि त्यांच्या टोळीचं पहिल्यापासून असं आहे, खोटं बोला, खोटं बोला, खोटं बोला, की म्हणजे एक दिवस लोकांना खरं वाटायला लागतं. आणि म्हणून मी आणि सदाभाऊनी ठरवलं, हे खोटं बोलतायत तर या याची खरी बाजू लोकांच्या समोर आली पाहिजे. आणि म्हणून मी आणि सदाभाऊ आता मारकडवाडीला चाललोय, तिथल्या लोकांशी बोलणार, त्यांच्याशी चर्चा करणार आणि मारकडवाडीच्या लोकांची बाजू महाराष्ट्राच्या समोर मांडणार.
राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाची आज पराभूत उमेदवारांची बैठक होती, सुप्रीम कोर्टात ते जाणार आहेत याच विषयावर.
हा, सुप्रीम कोर्टात जावा ना. सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याच्या बद्दल कुणाची हरकत असायचं कारण नाही. म्हणजे तुम्हाला दहा दिवसानंतर कळलं की आपण कायद्याच्या देशात राहतो, लोकशाहीच्या देशात राहतो. इलेक्शनच्या बाबतीमध्ये काही तक्रारी असतील तर आपण एकतर इलेक्शन कमिशनकडे जायला पाहिजे, नसेल तर सुप्रीम कोर्टात जायला पाहिजे. दहा दिवसानंतर शरद पवारांच्या डोक्यामध्ये हे आलं, मग मी त्यांचं खरं तर आता याबद्दल अभिनंदन करतो की दहा दिवसानंतर तुम्हाला अक्कल आलेली आहे.
रणजित सिंह निंबाळकर तुमच्या पक्षाचे आमदार आहेत, सॉरी मोहिते पाटील, त्यांच्यावर Ram Satpute आक्षेप घेतात, ते मास्टर माइंड येतात.
बघा, Ram Satpute हे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आहेत, त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेच्या बरोबर आम्ही ठामपणे उभे आहोत. पार्टीकडे सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे की पार्टीनं योग्य कारवाई तात्काळ केली पाहिजे.
सदाभाऊ, परत बॅलेटवर निवडणुका घ्यावी अशी मागणी होतीये मारकडवाडीच्या प्रकरणानंतर.
काय आहे की राजकारणाचं गुन्हेगारीकरण या महाराष्ट्रामध्ये Sharad Pawar साहेबांनी केलं आणि गावगाड्यानं लोकशाहीच्या मार्गानं या गुन्हेगारीला मूठ माती दिली आणि म्हणून पवार साहेबांना मारकडवाडीला जावं लागलं. आणि आता त्यांना वाटायला लागलं की आपली जर सत्ता याची असेल, लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत असेल, तर मग ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा आहे, गडबड आहे, याची एक अफवा तयार करायची. जसं भूत काय पूर्वी कुणी बघितलेलं नाहीये, पण पारंपरिक सांगत आलेले आहेत. भूताचं डोळं कपाळाला आहे, कान सुपा एवढा आहे, पाय माग आहे आणि आमुशाला दिसतं आणि दिसलं की कंपनी आपल्याला घेऊन जातं. तर ते हजार वेळा सांगितल्यामुळं भूत संकल्पना खरी वाटायला लागली. तसं ईव्हीएम मध्ये घोटाळा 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 हे हजार वेळा सांगितलं की खरं वाटायला लागेल. आणि म्हणून मारकडवाडीच्या जनतेनं आम्हा दोघांना नुसतं बोलवलं नाही, तर ते म्हणले अरे हा लोकशाहीचा विजय आहे, आम्ही मतदान केलेले आहे, तुम्ही हेलिकॉप्टर मधनं या. अरे आम्ही म्हणलं गरीब माणसं, ते म्हणले आम्ही व्यवस्था करतो. त्यांनी हेलिकॉप्टरची व्यवस्था केली, नाही तर आम्ही रस्त्यानं गाडी निघायला लागलो होतो. ते म्हणले थांबा थांबा पुण्यात आम्ही हेलिकॉप्टर ठेवलं. मग बसलो गाड्या कुठे
स्वागताची पण वेगळी तयारी केली आहे का तिथे तुमच्या?
ते आता गेल्यावर आम्ही जरा बघतो काय काय केलं. ते म्हणतात ना मारकडवाडीचा विरोध आहे विरोध आहे, म्हणून आम्ही निघालो त्यांच्याशी संवाद साधायला. गेल्यावर आम्ही बघतो काय आहे.
शेवटचा प्रश्न, राजीव गांधींनी टेक्नॉलॉजी I T आणली, त्यांचे चिरंजीव आहेत Rahul Gandhi या ईव्हीएमच्या विरोधात मारकडवाडीत येणारे लॉंग मार्च काढणार अशी चर्चा आहे.
अरे राजीव गांधींनी तंत्रज्ञान आणलं म्हणून तुम्ही रुग्ण बडवून घेत होता, आणि आता बापाच्या तंत्रज्ञानाला पोरगा विरोध करतोया, म्हणजे हा या देशाला कुठे घेऊन निघालाय? आधी मानव करायचा आहे का देश हे राज्य? पण नऊ पिढी जे संशोधक झालेले आहेत ते मंगळावर निघाले, सूर्यावर निघाले.